तर बघा काय मस्त अगदी कुरकुरीत झालेत हे पालक भजी. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि गरमागरम चहासोबत भज्यांचे प्रकार तर झालेच पाहिजेत. तर म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले कुरकुरीत अशी पालक भजीची रेसिपी. बनवायला सोपी, झटपट तयार होते आणि महत्त्वाचं म्हणजे चवीला मस्त कुरकुरीत लागतात. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 कप पालक बारीक चिरून घेतलेला आहे. पालक चिरण्याआधी स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यामधलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि त्यानंतरच अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायचं आहे. तर इथे एक मी मध्यम आकाराची पालकाची जुडी घेतलेली, बारीक चिरून 2 कप इतका हा पालक झालेला आहे. तर आता सगळ्यात आधी आपण पालक भजीसाठी लागणारं एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसूण पाकळ्या, मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, 1 इंच आलं घालायचं, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे आणि आता याचं आपण मिक्सरला जाडसर असं वाटण तयार करून घेऊया. तर इथे बघा मी मिरची लसूण आल्याचं छान असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर आता हे आपण बाजूला ठेवू आणि आता सगळ्यात आधी आपण हा जो चिरून घेतलेला पालक आहे यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर इथे मी एक पाव चमचा ओवा हातावरती अशा पद्धतीने चोळून घालते, म्हणजे ओव्याचा जो फ्लेवर आहे तो खूप छान लागतो. तर आता मीठ आणि ओवा घातल्यानंतर हे व्यवस्थित आपण चोळून घ्यायचं पालकाला, कारण मीठ घातल्यामुळे पालकाला अजून पाणी सुटतं. तुम्ही यामध्येच जो आपण मिरचीचा ठेचा बनवून घेतलाय तो सुद्धा घालू शकता, पण असं आपण चोळून घेतो त्यामुळे हात जळजळतात, त्यामुळे शेवटी घालायचं. तर आता हे मी मीठ आणि ओवा व्यवस्थित मिक्स करून घेतलाय पालकामध्ये. आता यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्याचबरोबर आपले जे भजी आहेत ते छान कुरकुरीत होण्यासाठी इथे मी 2 ते 3 छोटे चमचे तांदळाचं पीठ घालते. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी इथे 2 ते 3 छोटे चमचे बारीक रवासुद्धा घालू शकता. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. तर इथे मी 1 वाटी बेसन घेतलंय. तर सगळं एकदाच बेसन नाही घालायचं, अगदी लागेल तसंच आपल्याला इथे बेसन वापरायचं आहे. तर सुरुवातीला मी एक अर्धी वाटी बेसन घातलंय आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा.
तर पालकाच्या भाजीमध्ये खूप जास्त पाणी असतं आणि आपण यामध्ये मीठसुद्धा घातले, त्यामुळे सुद्धा पाणी सुटलेलं आहे याला. आणि यामध्येच बसेल इतकं आपल्याला बेसन घालायचं आहे. तर इथे बघा बेसन जे आहे हलकंसरच वरती दिसतंय, जास्त बेसन नाही घातलं मी. तुम्ही जर जास्त बेसन घातलं तर पालकाची चव येणार नाही आणि भजी पण छान कुरकुरीत होणार नाहीत. तर इथे मी हे भज्यासाठी लागणारं जे पीठ आहे ते छान असं मळून घेतलंय. तर इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं, त्यामधलं 2 ते 3 चमचे बेसन उरलेलं आहे. बेसन अंदाजानुसार घालू शकता, कमी जास्त लागू शकतं. तर भजी तळण्यासाठी इकडे मी तेल देखील गरम करण्यासाठी ठेवलंय. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता हे जे पीठ आहे आपण भज्यासाठी मळून घेतलेलं, त्यामध्ये 1-2 चमचे आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. यामुळे भजी अजिबात तेलकट होत नाहीत आणि छान अगदी कुरकुरीत खमंग होतात. तर आता हे देखील आपण व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. तर आता लगेच आपण भजी तेलामध्ये सोडू. तर तेल देखील बघा चांगलं गरम झालंय. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचं आहे आणि अगदी छोटे छोटे आपल्याला भजी यामध्ये सोडायचे. तर छोटे छोटे सोडा, जर तुम्ही मोठे भजी सोडलं तर तळण्यासाठी वेळ लागतो आणि असे छोटे छोटे भजी असले ना दिसायला भारी दिसतात, अगदी छान कुरकुरीत होतात. तर सुरुवातीला 1 ते 1.5 मिनटं तरी याला टच नाही करायचं. तर 1 ते 1.5 मिनिटानंतर बघा हलकेसे बुडबुडे कमी झालेत. आता आपण हे हलवून घेऊया आणि एकसारखं हलवत आपल्याला एक छान कुरकुरीत खमंग होईपर्यंत तळून घ्यायचे. तर आता श्रावण चालू आहे आणि श्रावणामध्ये काही लोक कांदा खात नाहीत, मग अशी भजी तुम्ही नक्की करून पहा. यामध्ये कांद्याचा वापर नाही केला. लसूण जरी खात नसाल तर लसूण नाही घातला तरी देखील चालेल. तर इथे बघा भजी जे आहेत ते छान कुरकुरीत तळले गेलेत. हे आपण बाजूला काढू आणि आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे भजी असेच तळून घेणार आहोत. तर मस्त पावसात गरमागरम चहा आणि सोबत जर अशी कुरकुरीत भजी असतील ना, मजा येते. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे भजी नक्की करून पहा. तर इथे बघा बघता बघता आपली दुसरी बॅच देखील छान तळून झाले. तर याचा आवाज बघा अगदी कुरकुरीत झालेत, दिसायला जेवढी भारी दिसत आहेत तेवढे चवीला मस्त लागतात. तर या पद्धतीने असे भजी नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.